नमस्कार मंडळी, मी त्रिशाला CLOUD MARATHIमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय फार महत्त्वाचा आहे. सिनियर सिटीजन असतील किंवा आपले आजी आजोबा असतील, त्यांना जीवन प्रमाणपत्र काढण्यासाठी बँकेच्या किंवा गव्हर्नमेंट ऑफिसेसच्या खूप फेऱ्या माराव्या लागतात आणि तरीही त्यांना बऱ्याचदा जीवन प्रमाणपत्र मिळत नाही. तर मित्रांनो, अशा आजी आजोबांसाठी किंवा अशा सिनियर सिटीजनसाठी आजची व्हिडिओ खूप महत्त्वाची असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओचा विषय हे जीवन प्रमाणपत्र घरच्या घरी कसं काढायचं आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, जिचं नाव आहे जीवन प्रमाणपत्र. कुठल्याही बँकेत न जाता किंवा कुठल्याही गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये न जाता घरच्या घरी तुम्ही जीवन प्रमाणपत्र काढू शकणार आहात. ते कसं, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि मित्रांनो, अजूनही चॅनलवरती नवीन असलेल्यांसाठी सबस्क्राईब करणं सुद्धा गरजेचं आहे. तर मित्रांनो, सुरुवात करण्याआधी सगळ्यात आधी आपल्याला प्ले स्टोअर वरती जाऊन आधार फेस RD हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्यानंतर जीवन प्रमाण हे ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, जीवन प्रमाणपत्र काढण्यासाठी हे दोन ॲप खूप महत्त्वाचे असणार आहेत, कारण एका ॲपमध्ये जे आधारचं ॲप आपण घेणार आहोत त्यामध्ये आपले बायोमेट्रिक म्हणजे फिंगर किंवा आपला फेस तिथे कॅप्चर होणार आहे आणि त्यानुसार आपण आपले जीवन प्रमाणपत्र काढू शकणार आहोत. तर मित्रांनो, हे ॲप डाउनलोड झाल्यानंतर आपण प्रोसेस कशी करायची आहे ते आता आपण डायरेक्टली प्रॅक्टिकली बघूयात कसं करायचं आहे ते. जीवन प्रमाण हे ॲप ओपन झाल्यानंतर आपल्याला त्याचा इंटरफेस असा दिसतो आणि इथे आधार आणि व्हर्च्युअल ID असे दोन ऑप्शन्स आपल्याला दिसतात. त्यापैकी आपल्याला आधार या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आधारवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला आधार नंबर इथे टाकायचा आहे. ज्या आजी आजोबांचा आपण जीवन प्रमाण काढत आहोत त्यांचा आधार नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे आणि त्याचबरोबर मोबाईल नंबर सुद्धा आपल्याला इथे टाकायचा आहे. पण मित्रांनो, हा मोबाईल नंबर तुमच्या आधारशी लिंक असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तुमच्या आधारशी लिंक असेल तरच तुम्हाला OTP आणि पुढची प्रोसेस करता येणार आहे. जर कोणत्याही आजी आजोबांचं आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर सगळ्यात आधी ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला तुमचा जर जीमेल ID असेल तर तोही तुम्हाला इथे द्यायचा आहे, पण तो ऑप्शनल आहे. त्यानंतर आपल्याला सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला OTP आपल्या मोबाईल नंबरवरती मिळतो. मेसेज बॉक्समध्ये हा OTP आलेला असतो, तो OTP आपल्याला इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, OTP submit केल्यानंतर तुमचा ऑटोमॅटिकली फेस ID घेतला जातो, म्हणजे आपण त्याला चेहरा प्रमाणीकरण असं म्हणतो. चेहरा प्रमाणीकरण झाल्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिकली पेन्शनर्स आयडेंटिफिकेशन पेजवरती ओपन होता किंवा ते पेज तुम्हाला तुमच्या समोर दिसतं. त्या पेजवरती ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या पेन्शन विषयीची थोडक्यात माहिती द्यायची आहे, जसं की PPO number आहे, अकाउंट नंबर आहे, ही माहिती तुम्हाला तिथे भरायची आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट पेजवरती तुम्हाला कन्फर्मेशन म्हणजे तुमची संमती विचारल्या जाते. त्या संमतीच्या पेजवरती तुम्हाला टिक करायची आहे, त्या टिकवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला फेस ID या ऑप्शनवरती क्लिक करून स्कॅन म्हणायचं आहे. मित्रांनो, जर इथे तुमचा फेस आयडी तुम्हाला 1 2 3 असं बऱ्याचदा विचारल्यानंतर फेस आयडी घेतला जातो. जर फेस आयडी घेतला नाही गेला तर तुम्हाला फिंगरचे सुद्धा ऑप्शन आहे. जर तुमच्याकडे मंत्रा मशीन किंवा बायोमेट्रिकचं मशीन असेल तर तुम्ही फिंगर किंवा आयरिस या बटनवरती क्लिक करून तुमचा थंब किंवा बाकीची जी बोटं आहेत ती सुद्धा तुम्ही घेऊ शकणार आहात, स्कॅन करू शकणार आहात. अशा दोन्ही प्रकारचे ऑप्शन्स आपल्याला तिथे मिळतात. आपण फेस आयडी वरती क्लिक करणार आहोत आणि कॅमेऱ्याने आपला फोटो घेणार आहोत. मित्रांनो, यानंतर तुम्हाला पॉपअप मेसेज येईल आणि त्या पॉपअप मेसेजचा तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा आहे, कारण या मेसेजमध्ये तुमचा प्रमाण आयडी आणि PPO number असतो आणि तो खूप महत्वाचा आहे. तर मित्रांनो, याप्रमाणे आपण जीवन प्रमाणपत्र काढू शकतो. ही संपूर्ण प्रोसेस आहे जीवन प्रमाणपत्र काढण्याची. मित्रांनो, इथपर्यंत आल्यानंतर पॉपअप मेसेज आल्यानंतर स्क्रीनशॉट काढल्यानंतर आपल्याला हे जीवन प्रमाणपत्र डाउनलोड सुद्धा करायचं आहे आणि ते डाउनलोड करण्यासाठी या स्क्रीनशॉटची आपल्याला मदत होणार आहे. तर मित्रांनो, आता पुढची प्रोसेस बघूया की हे जीवन प्रमाणपत्र आता डाउनलोड कसं करायचं आहे. ही प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर आता आपल्याला कंप्लीट बंद करून पुन्हा एकदा गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर आपल्याला जीवन प्रमाण हे सर्च करायचं आहे आणि जीवन प्रमाण सर्च केल्यानंतर पेन्शनर लॉग इन या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पेन्शनर आयडी जो आपल्या मेसेजमध्ये किंवा स्क्रीनशॉटमध्ये काढलेला होता तो पेन्शनर आयडी आपल्याला इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर हा जो खालचा आहे हा कॅप्चा आपल्याला इथे व्यवस्थित भरायचा आहे. कॅप्चा भरल्यानंतर आपल्याला जनरेट OTP यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला OTP इथे टाकायचा आहे जो आपल्या मोबाईल नंबरवरती आला आहे. ही सगळी प्रोसेस करून आपल्याला या पेजवरती लॉग इन व्हायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला क्लिक here हे जे बटन दिसतंय ग्रीन कलरचं त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करायचं आहे. तर ही होती संपूर्ण माहिती ॲप इन्स्टॉल करण्यापासून ते जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करेपर्यंतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, कशी वाटली ही व्हिडिओ आणि ही माहिती नक्की मला कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.